तर आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेरची ही दृश्य आहे. नांदणी मठातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत Raju Shetti यांच्या नेतृत्वात मूक मोर्चा काढण्यात आलाय.
अरे जरा तरी काय वाटायला पाहिजे, बारा तास चालू आलोय, जरा दवा दया दाखवा की. आज सकाळी साडेपाच वाजता भीमसेन भट्टारक नांदणी मठ आणि तिची निशितिका आहे,
ऑन केला, ऑन केला का? नाही तिकडे सर, तुम्ही तिकडे उभा राहा, तिकडे उभा राहा, स्पीकर उभा राहा.
ज्या ठिकाणी चक्र चक्रेश्वरी मंदिर आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये
इकडे इकडे कर, इकडे.
आपली माधुरी खेळत होती, बागडत होती. रात्री बारा वाजता त्याच ठिकाणाहून माधुरीची विदाई झाली, पण जाताना सुद्धा ते आपल्याला आणि मंदिराला विसरले नाही. डोळ्यात अश्रू होते, पण जाताना त्यांना मंदिराला अभिवादन करून मानवंदना करून मगच नांदणी गावाचा निरोप घेतलेला होता. खर तर आपल्या माधुरीवर अन्याय झालेला आहे. तुम्हाला अंधा कानून हा चित्रपट माहिती आहे. या चित्रपटामध्ये खोटे पुरावे तर तयार करून खोटा आळ घालून अमिताभ बच्चन यांना खुनी ठरवलं जातं आणि ते पुरावे ग्राह्य धरून कोर्ट त्याला जन्मठेपेची शिक्षा देत. नेमका तशीच परिस्थिती आपल्या माधुरीच्या बाबतीत झालेली आहे. ज्यावेळी या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा पेटा नावाची तथाकथित प्राणी मित्र संघटना अस्तित्वातही नव्हती, म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली पेटा दोन हजार साली महाराष्ट्रात आले असं मी ऐकलंय. ते अमेरिकेतून आलेले आहे. भलेही अमेरिकेत त्या संस्थेचं काम चांगलं असेल, प्राणी मात्रावर दया करण्यासाठी, प्राणी मात्राच्या हक्कासाठी ती लढत असेल, पण महाराष्ट्रात आणि देशामध्ये मात्र ही पेटा म्हणजे मुकेश अंबानी आणि अनंत अंबानी यांची गुलाम झालेली आहे असं म्हणावं लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.